ठीक छ तारखी तो नंबर छ मारो हां सावा नंबर छ हां मस्त मारो सावा नंबर छ लास्ट लास्ट छ हां कोनी मार बाद में एक छ सके ठीक अजी तारा काय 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 पण गजब करायची ही म्हणजे

खरं बोलतो आज तू हेच हेच जायला आता शेरान बी तू बापेर वच्ची आवाज केले ते काय कोणी बापेर तू दूध केर पिल थांबणी तुला जन्म कोण दिलो बाप दिनो की अडी दिली अर बोलली पटपट अर तुला जन्म कोण दिलो अरे अडी दिली रे अरे बापेर ठीक आहे

बरोबर हा न छकाई भिया दोइरो छुका बाप याडी ने तर बाप कते दिलावाणो छे दोई रो छू हा दोहि रो छि नी दोई पटाई छ पटाई छ नी रे दूध सांगणा याडी री पिलेर पर दूध बाप एरो पिलेर रई दोई रो छ नि भिया बरोबर हा का हा आगे जीवन येरो सारू लागे अब तू दोई रो छि नी याडी दूध पीदो

वा मार सासू छियाळी तू हां तोन मारस मारयाडी शरीकत सर सर परिवार का तो हां ये बायन तो दूध पराई हां आ भाव रे माहिती बाप छोड़ देन तो पणा आयो आयो जना तो भाव रे माहिती तिकरे हां तो मार स... ससरन का काम पणा नी तर बापेन पणा आए <laughs> अरे बापेन कनाय पणा वाट के तर बापेन कत ना आए के भैया तो बापे रोई छे याडी रोई छे के छी हां पर दोपहर तार बाप पर र सांझ याडी पराय र नेमे बटाय छे ने के तू कह ने याडी रोई तर तार याडी तू केवे रो कसे शाम की काडी शाम की याडी सगे याडी बडन चलेगी जन काडी तानी लवारी छो लवारी कारण तम हमारे मुंडा चलेगी भैया हां मोठ बात छे रे रोचू కాదకా కాదరి టి చిలుతలులులు. కెదిలలులు రిలులులులులులులు. ছেনে ইয়া ছেনে বাপের র কই র আমারে বাল বেডা লাড়ে র ওয়া বাবা আহা ইয়া দি রইছে নি অন বাপের র আছে রইছে নি জানি যাই উপরতি

खड़े फीड बेल्ट है दिन मुंडे सिकारेट है दिन ऊपर कोमड़ा ऊपर कोमड़ा चार जुएं जाएं आते हैं दीवार

पाच धणी शेर का थरी छे हां आ, हा, आ, आ वाह एक धणीर कोई छे पाच करण कुचियाडी आप विषय निकळो छे वाह वा, वा, करतानी मालक कसै रेडी आडी हो मालक कसै लेदार सबेन कुचू मार बाप छ तम मार भाई छ तम मार सासू ससर छ पण सेन एकबार कुछु हजुर गाटेगन्दि सेवाभार सोगनथान मन्दिरमै भेटेछ तमार तमेर उधार हे जाउँछ हा हानु त उधार छ ए तमेरमै जापुरै निकै लोकन बसे न वा वा पण आपगान दिद हेको पानी पडरजकरन लोक आएको नि वा वा आ यो च्यारेउडी छि खुलो रजक छ पण माथि कय एडवांस छ मार बापे समान छ मार दादा समान छ तबे एक बात कुछु बापू वा अब एकबार सेहन हात उपर करो भेना हा सेहन

कचराई फिए दे यानी मलाई काम लपटन ला तो बाबा काम लपटन ला त पाणी बेर द आणि वर ताक्यो पाणी पिलो काही पण जावाचा पवित्र वे जावाचा वा बा व के ना काही किती देरी म करवार माई मला मिळाला दारु हुंड्या बाई राठौर ग्रुप लीडर एंदर सामती दिसे एक रुपया रोहिदास बापू एंदर सामती दिसे रुपया नीतीश राठौर दिसे एक रुपया भीमराव राठौर ग्रुप लीडर एंदर सामती रुपया संतोष रुपया रुपया अनिल मास्टर रुपया कैलाश चव्हाण धन्यवाद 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 से विचार करत सुभाष 51 रुपया काय धन्यवाद पण नाही हां आता मार फार माई भाऊने कोण की दो, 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 दो। पेल भाऊने ही ती जना हा ग्रुप उस... लीडर राठोड राठोड हा वाह एक नंबर भाग्यवान से भर राठोड आते रो हा तांडव राठोड रोच काय हा दुसरी जात छे जाधव छे नी एकच जाधव छे हा एकच जाधव सेन भारी छे से? छत भारी छे सब सबके भारी एकच जाधव से मेरे बात करलो से भेने बोला कर मेरो वाह वाह

आबरे आडे आडे बाप रे आता चेंज नी प्रिया पुरे हुबेच सके आडे स्वेट टांडो चाले नी हां तनर में आडे रेणो रेणो का हा टांडेन करम न करो करम न करो शेर लाडती दचेन हिसोब आंगड्या विचारल हा, हा। पट्टी शेर भी आडावान पण हिसाब से आंगरली दिस वा एक नंबर एक नंबर आडे आबरे को चव्हाण चव्हाण हा समददाता डळी रसो ज्यादा अनुका ज्यादा सांगतेन बकरा काटे वा जमाईन माये घरे तांडेवाळेन भरैल करे वा हा करण वा असं कोणी काई हा इ देश करण केनाके छे ने याडी

हा ठीक थी, छिक हा तू हातेम हात दिनो हा हाते भात दिनो काय अरे बापरे जावं बघाई अर हातेम हात दिनो के डबल फेरीने आई कोणी हाते हातेम दिनो के कोणी नातेम लात दिनो पग पकडच तर ठीक छे हाते भात कोण देईन वा तोन व्यायाम डाक दिने कई डाक दिने के हाव रे दिने दका

अरे मैं मर भर जाए तो संभालिए कितना क्या है कहीं संभालिए भार टैंडरी भाई कितने अंदर मास्टर कितने अंदर टैंडरी कर कहीं को गाना है तो नहीं कहीं गाना है तो मर गो ना नंबर को नानी कहीं है तो ये वाला कंदली दे っちかうことは、うやりけなきチェリーアリロー。 कोण करी बाळा दुदाची उत्पादि के? साऊंड सिस्टम एक नंबर कोण करी बाळाप

जणा यारी हा. हा? हा हा आभाला मारमटारी के रीती सासू के रीती हवेली ला काई बेटा वा हवेली तो गवर्नमेंट संस्कृतीचा आम्हाला संदेश भ्या केनाको यारी आपण भूल रेचा जसो संदेश भ्या केना तो ती हजार एकवीशीर माय वा वा ती हजार कोणी एकवीस हजार सतरे मई वा नायक बी आहे तो ग्रासाकडे परा ज्या एकशे वीस लोक माहिती ज्या महिला आहे ती हम चाळीस बाई म्हणजे वत कोणी काय नायक बी गोर सेना गोर अध्यक्ष ज्या खोला छोरा नांदेडर माई एक मेकॅनिक करता रेवाडो छोरा काम कि ज्या देशेर माई वडन लगा बोरे भिया एकच कोणी समाजासार त्याग दिलो ज्या नऊ इर्च ज्या नऊ इर्च अरे याडी कोणी जाने बप कोणी जाने परपंच कोणी चाडे वा हा अन्न चरू अन बाटी छोड़ती ने हा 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 समाज सदा समाज सदा रे चा भाते माते लेरे कोणीचा चा धेर आपणे जामणेम घेर लावरे आपणे बना हा दुदेर जामणे घेर लावरे दुधेर

बाळू राठोड मंडप डेकोरेशन इंदूर सामते एक से एक रुपया पारितोषिक धन्यवाद करण के ना के हाँ तम करण हाँ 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 एक तू बढ़िये रितु बड़ी हाँ, हाँ।